दिव्यदृष्टी, facereading आणि astrology अशा तीन गोष्टी होत्या.
हो. हो.
तर अ, परत मी थोडंसं तुम्हाला मागे नेणार आणि विचारेन की ह्या सगळ्याची सुरुवात कशी काय झाली?
आता अर्थात ती माझ्या वडिलांपासूनच झाली.
हं.
त्यांनीच ते ओळखलं, त्यांनी ते वाढवलं.
हं.
पण तेव्हा थोडं सिरियसली मीच नव्हते, त्यामुळे म्हणजे असं नको वाटायचं.
हां. ओके.
पण आता त्याचं महत्त्व कळतंय, लोकांना रिझल्ट येत आहेत आणि माझ्या हिशोबाने सत्तर ऐंशी टक्के जर का रिझल्ट येत आहेत.
हं, हं. बरोबर.
आता मी माणूस आहे ना, मी चुकू शकतेच आणि चुकलंच पाहिजे तर मी जमिनीवर राहील ना.
हं. करेक्ट. करेक्ट.
मग म्हणून मला स्वामी नेहमी असं म्हणजे मी जरा हवेत गेले ना की ते मला सुद्धा खाली आणतात.
हं, हं. हां. अच्छा.
पण तुम्ही ह्याला किती महत्त्व द्यायचं, स्वतःची बुद्धी वापरायचीच आहे.
करेक्ट.
आणि जिथे तुम्ही कन्फ्यूज व्हाल तिथे मात्र लाजायचं नाही
हं. अच्छा.
विचारायला कोणालाही, मलाच असं नाही कोणालाही.
हं. बरोबर.
पण तो माणूस योग्य हवा ना.
हं.
तुम्ही चुकीच्या ठिकाणी गेलात ना मग तुम्हाला पैसे खूप मोजायला लागतात आणि त्यांचे रिझल्ट मिळतात की नाही माहीत नाही.
बरोबर. माहिती नाही. अच्छा.
आणि माझ्याकडे येणाऱ्या लोकांना मी सांगत असते की आधी तुम्ही एका विषयातलं मार्गदर्शन घ्या, तुम्हाला आवडलं तर तुम्ही विषय वाढवा, पण तुम्ही असं सगळं माझ्याकडनं हवंय तुम्हाला असं होणार नाही.
हं. हं, हं, हं.
तुम्हाला बॅकग्राऊंड सांगायला लागते.
बरोबर.
काही लोकांना ते आवडत नाही. तुम्ही आता विचारलं की हे काय शिक्षण काय झालंय, नाही तुम्ही समोर बसलाय ना मग सांगायलाच पाहिजे, असं नाही होणार.
ओके. हां.
म्हणजे हे आधी सगळं क्लिअर झालं पाहिजे की बॅकग्राऊंड तुम्ही जेवढी खरी सांगाल तेवढं तुम्हाला खरी उत्तरं मिळतील.
झालं पाहिजे. हं, हं. मिळते. बरं, बरं.
कारण तुमची बॅकग्राऊंड चेक करण्यात फार एनर्जी मी घालवणार नाही.
हं, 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 हं.
त्यापेक्षा मला आवडेल की तुमचं फ्युचर आहे
काय असेल?
किंवा त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येणार आहेत किंवा काय तुम्ही प्रिकॉशन घेतल्या पाहिजे, त्याच्यासाठी माझी एनर्जी वापरा ना.
हं. हं, हं. वापरायला.
जे घडून गेलंय त्यातलं काही मला आलं तर मी सांगतच असते.
हं. करेक्ट.